सर्वांना श्री स्वामी समर्थ. सात स्वामीची या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत की स्वामीचं मसाला दूध प्रीमिक्स कसं करायचं. आता मी स्वामीला दर गुरुवारी मसाला दूध करते, तुम्ही पण करत जा, कारण स्वामीला मसाला दूध फार आवडते. तुम्ही त्याची रेसिपी म्हणजे प्रीमिक्स बनवून ठेवू शकता आणि गुरुवारी किंवा तुम्हाला दररोज जरी करायचं असलं तर एक चमचा प्रीमिक्स टाकून तुम्ही स्वामीला लगेच पूजा करताना सुद्धा मसाला दूध करून देऊ शकता. तर बघूया आपण त्याचं साहित्य. इथं मी घेतलेली आहे एक वाटी साखर, जी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि मिल्क पावडर, तुम्ही 2 चमचे मिल्क पावडर घेतलं तरी चालेल, कारण जास्त जर घेतलं तर ते घट्टपणा येईल आणि वेगळं चिकट चिकट दूध लागेल, तर ते प्या वाटणार नाही. म्हणून 1-2 चमचे मिल्क पावडर आणि बाकी ड्रायफ्रूट्स म्हणजे थोडंसं केशर, पिवळा रंग येण्यासाठी तुम्ही हळद पण टाकू शकता, थोडीशी विलायची मी सोलून घेतलेली आहे विलायची, आणि काही ड्रायफ्रूट्स ज्याच्यात मी बदाम, काजू 2-3च घेतलेत कारण चिकटपणा येऊ नये म्हणून, आणि हे घेतलेत पिस्ते आणि थोडेसे काप घेतलेत मी करून ठेवून, म्हणजे वरतून टाकायला. हे प्रीमिक्स दळल्याच्या नंतर त्याच्यावरून टाकायला म्हणजे दुधामध्ये ते छान लागतील, असे म्हणजे दातामध्ये आले की ते चांगले वाटतील म्हणून हे थोडे काप करून ठेवलेत. आणि हे चारोळ्या त्या पण अशाच टाकायच्या आपल्याला प्रीमिक्समध्ये मिक्स करून ठेवण्यासाठी. आता असं हे साहित्य टाकून त्याला मिक्सरमधून फिरून घेऊ आपण आणि दूध कसं करायचं ते बघूया. आता असं हे आपलं प्रीमिक्स दळून तयार आहे आणि त्याच्यात आपण हे काप करून ठेवलेले ड्रायफ्रूट्स टाकून मिक्स करून त्याला आपण एका कंटेनरमध्ये, बरणीमध्ये काचेच्या किंवा प्लास्टिकच्या भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, कारण आता पावसाळा असल्यामुळं ते घट्ट होईल, तर फ्रीजमध्ये प्रीमिक्स ठेवलं तरी चालेल. आता आपण याचं दूध कसं करायचं बघूया. दूध हळद टाकून केलं तर खूप छान, कारण स्वामीला पिवळा जे करतो आपण, आता केशरनं तेवढा कलर येणार नाही, तर थोडंसं हळद टाकूया. आता इथे मी एक फुलपात्र दूध घेतलं आणि 1 चमचा प्रीमिक्स टाकत आहे आणि थोडीशी हळद. आता हे जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत तुम्ही चांगलं त्याला हलवून घ्या आणि उकळी आली की 1-2 मिनटं त्याला कमी गॅसवर शिजू दिलं की आपलं दूध तयार होईल. म्हणजे छान मिल्क पावडर पण असं घट्टपणा थोडासा येईल आणि बदाम ते पण थोडेसे शिजल्या जातील. तर असं हे आपल्या स्वामींना आवडणारं दूध तयार करून घेऊ आपण. बघा, आपलं दूध तयार आहे आणि याच्यावर आता तुळशीचं पान टाकायचं आणि स्वामींना अर्पण करायचं. अर्पणच करायचं, दाखवायचं नाही. नैवेद्य कधीही दाखवायचा नसतो, तो अर्पण करायचा असतो. तर तुळशीपत्राशिवाय कोणताही नैवेद्य, प्रसाद, जल काहीही स्वीकार देव करत नाही. तर तुळशीचं पान नक्की निवेदावर, पाण्यामध्ये आणि दूध, फळ तुम्ही काही ठेवत असाल तर त्याच्यावर तुळशीचं पान नक्की ठेवा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.